नमस्कार, मी किरण यादव, चेअरमन, प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड, सातारा. खरं तर जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षकांची अर्थवाहिनी म्हणून ज्या बँकेकडे पाहिलं जातं ती आमची प्राथमिक शिक्षकांची अर्थवाहिनी प्राथमिक शिक्षक सहकारी बँक लिमिटेड सातारा या बँकेची वार्षिक उलाढाल जवळपास दोन हजार कोटींची आहे. बँकेचा संमिश्र व्यवसाय संमिश्र व्यवसाय अकराशे चौऱ्याऐंशी कोटीचा आहे. सातशे कोटीच्या ठेवी असणारी आणि जवळपास पाचशे कोटीची कर्ज असणारी ही राज्यातील शिक्षकांच्या बँकेमध्ये अग्रगण्य असणारी ही बँक आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि या बँकेचा कारभार अतिशय उत्कृष्टपणे जिल्ह्यामध्ये चालू आहे. बँकेच्या तेरा शाखा आहेत आणि तेराच्या तेरा शाखेमध्ये कामकाज अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे. बँकेच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर एकोणीसशे चोवीसला या बँकेची स्थापना झाली. छोटी पतसंस्था असणारी ही बँक आज एका मोठ्या वटवृक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळते. या बँकेचं हे शताब्दी महोत्सव वर्ष चालू आहे आणि या वर्षामध्ये जिल्ह्यातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना आणि सभासदांना या बँकेच्या मार्फत काहीतरी आम्ही देणं लागतो की ज्यांनी ही बँक आतापर्यंत इथपर्यंत आणली, पुढं आणली, त्या सभासदांना बँकेच्या वतीने निश्चितपणे एक मोठा कार्यक्रम घेऊन आम्ही निश्चित भविष्य काळामध्ये त्यांचा सन्मान करणार आहोत. त्याच पद्धतीनं या बँकेच्या माध्यमातून या आर्थिक विकास शिक्षक सभासदांना कसा साधेल याकडे आमचं निश्चितपणे लक्ष आहे. या बँकेमध्ये माझ्यासोबत काम करणारे आमचे बँकेचे माजी चेअरमन नवनाथ जाधव आहेत, माझे सहकारी मित्र आणि बँकेचे संचालक या ठिकाणी नितीन काळे सर आहेत, आमचे सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष, राज्याचे नेते संजीवन जगदाळे आमचे बँकेचे संचालक या ठिकाणी आहेत. खरं तर या सगळ्यांच्या साथीनं ही बँक निश्चितपणे नावारूपाला आणण्यामध्ये आणण्याचा प्रयत्न माझा असेल एवढं त्या ठिकाणी सांगतो. आज माण तालुका शिक्षक समितीच्या वतीनं या ठिकाणी मी चेअरमन झालो त्याबद्दल एक भव्य दिवस सत्काराचं आयोजन करण्यात आलं. माण तालुका शिक्षक समिती परिवार म्हणजे माझ्या घरचा परिवार आहे आणि हा घरातला सत्कार आज मी या ठिकाणी स्वीकारलेला आहे. सत्काराला वेळ झाला तो माझ्यामुळे झालेला आहे, मीच वेळ त्यांना खूप देऊ शकलो नाही. जिल्ह्यामध्ये सगळीकडे सत्कार चालू असल्यामुळं मी माण तालुका शिक्षक समितीला खूप लांबचा वेळ दिला आणि हा माझा घरातला सत्कार या ठिकाणी संपन्न झाला. माण तालुका शिक्षक समितीचे सन्माननीय अध्यक्ष संतोष घोडके सर, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष श्रीकांत दोरगे सर, जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आणि संचालक एम डी दडस सर, त्याच पद्धतीने माण तालुक्याचे सर्व शिक्षक बंधू भगिनी या सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलं आणि माझा सन्मान केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो.
ज्यांनी मला सगळी सहकार्याची भूमिका घेतली त्यांना बरोबर पुढे जाण्याचा जर आम्ही प्रयत्न केला तर तुम्ही अधिक पुढे जाल. हे किरणला त्याच्या कृतीतून दाखवून दिले. नुसतं बोलणं नाही, नुसतं करणं नाही. एखादी सुखद घटना असू द्या, एखादी दुःखद घटना असू द्या, एखादा छोटेखानी वाढदिवस असू द्या. महाबळेश्वरला सकाळी वाढदिवस असला आणि माणमध्ये दुसरा असला तर किरण सकाळी महाबळेश्वरमध्ये, संध्याकाळी माणमध्ये. आज माणसं जवळ येतात, माणसांना तुम्ही त्यांना काय देताय हिचं फार घेणं देणं नाही. माणसांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही सहभागी किती होत आहे, माणसांना रिस्पेक्ट किती देताय याच्यावर तुमची सगळी मदार अवलंबून आहे. सहज पिंगळीच्या चौकात भेटलो, जाता जाता दोन चार कार्यकर्ते दिसले, मी गाडीत असलो तसाच निघून गेलो, माझी गाडी कोणतरी ओळखतं, हे म्हणणार गेला बघा. पण तिथंच थांबलो आणि त्या चौघांबरोबर दोन मिनिटं गप्पा मारले तर ती चौघं हयातभर माणसाला कधी विसरणार नाहीत. ही भूमिका आम्ही ठेवायला पाहिजे. तर नेतृत्व, तर कार्यकर्ता, ही भूमिका ठेवून किरण खरं तर वाटचाल केली. किरणनं नवनाथनं त्याच पद्धतीने वाटचाल केली. नवनाथचा मतदारसंघ इतका सोपा होता अशातला भाग नाही. आणि त्या पद्धतीनं अगोदरपासून अगोदर दहा
बऱ्यापैकी हनुमंतराव तुमचा चुकून नामोल्लेख राहिला, सॉरी. तर खूप म्हणजे अनेकांनी आपली मतं या ठिकाणी व्यक्त केली. मित्र हो, शिक्षक समितीला खूप दैदिप्यमान असा इतिहास आहे. आपल्या पूर्वजांनी ज्यांनी शिक्षक समितीचं राज्यामध्ये नेतृत्व केलं, जिल्ह्यामध्ये नेतृत्व केलं, ह्या मंडळींनी सतत संघर्ष कसा असतो आणि संघर्षातून शिक्षक समिती पुढे कशी गेली त्याचा खऱ्या अर्थानं इतिहास आपणासमोर ठेवलेला आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आबा आजही आपण शिक्षक समिती पुढे नेतो. अनेक शिक्षकांचे प्रश्न आहेत. आज आवळे साहेबांनी एक खंत व्यक्त केली, म्हणजे मलाच काय कळेना, अख्ख्या महाराष्ट्रात प्रमोशन झाली आणि नेमकं सातारा जिल्हा परिषदेला काय झालं. खरं तर आवळे साहेब तुमचं मत खरं आहे, शंभर टक्के खरं. आता खरं तुम्ही त्या यादीमध्ये आहात म्हणून त्याची तीव्रता तुम्हाला जास्त वाटली. पण असे तुमच्यासारखे अनेक बांधव आहेत. तिकडे आमचे एस के साहेब तर तळमळत आहेत. माझी केंद्र प्रमुख झाल्यानंतर एक वेतनवाढ, एक दिलेली वेतनवाढ काढून घेतली. आता निदान विस्तार अधिकारी झाल्यावर तरी ती मला मिळेल. आणि खरं तर तुमच्या सगळ्यांच्यासाठी फडतरे साहेबांना माहित आहे.
आज तेवीस मार्च, खरं तर आज या क्रांतिदिनी माण तालुक्यामध्ये दहिवडी येथे माण तालुका प्राथमिक शिक्षक समिती शाखा माण तालुका यांच्या वतीनं अध्यक्ष संतोषजी घोडके सर, सरचिटणीस सर्व तालुक्याचे पदाधिकारी या सर्वांच्या संयुक्त विद्यमानं आणि जिल्ह्याच्या मार्गदर्शनानं आज आपल्या दहिवडी नंबर एक येथे आपण जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे माजी सरचिटणीस श्रीयुत किरणजी यादव सर यांची शिक्षक बँकेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल आज सत्कार सन्मान आयोजित केला होता. त्याचबरोबर या शाखेच्या वतीनं शिक्षक समितीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी याच्या अंतर्गत कुमारी डॉक्टर स्वाती नवनाथ खरात या विद्यार्थिनी बी एम एस पूर्ण केल्याबद्दल तिचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर माझी त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा या अंतर्गत ज्या शाळांनी या तालुक्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक घेतला, तीन लाख, दोन लाख आणि एक लाखाचं क्रमांकाचं बक्षीस मिळवलं, त्या शाळेचं देखील या ठिकाणी त्यामध्ये शाळा लोधवडे, त्याचबरोबर शाळा किरकसाल आणि शाळा कासारवाडी या तिन्ही शाळेंच्या या ठिकाणी सत्कार आणि सन्मान तालुक्याच्या वतीनं करण्यात आले असं या ठिकाणी. धन्यवाद.